तर मंडळी, तुम्ही मागच्या व्हिडिओला आपल्या भरभरून प्रेम दिलं, त्यासाठी तुमचे मनापासून आभार. तर आज आपण बघतोय InShot app मध्ये thumbnail कसं बनवायचं आहे. साध्या सिंपल भाषेमध्ये मला जसं येतं तसं मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप अजिबात करू नका, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओमध्ये मी जे काही सांगितलेलं ते तुम्हाला समजेल. आणि व्हिडिओ कसा वाटला ते एकदा कमेंट करून जरूर कळवा. तर आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मंडळी, आज आपण InShot app मध्ये thumbnail कसं बनवायचं तर ते सांगणार आहे मी. तर सगळ्यात आधी आपल्याला InShot app डाउनलोड करून घ्यायचं आहे प्ले स्टोअरवरून. त्याच्यानंतर आपल्याला या ॲपमध्ये जायचं आहे. तिथे गेल्याच्यानंतर इथे तीन ऑप्शन दिसतात, व्हिडिओ, फोटो आणि कोलाज. तर आपल्याला फोटोमध्ये जायचं आहे. आपण thumbnail बनवतोय तर इथं प्लस आहे, इथं न्यू, तिथं जायचं आहे. आता तुम्ही कोणत्या व्हिडिओसाठी thumbnail बनवताय आधी ते सिलेक्ट करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण पुढचं पुढे बघणार आहोत काय करायचं आहे ते. तर आता इथं मी मटन रेसिपीसाठी thumbnail बनवते. तर इथं हे मटनचा हा फोटो आहे, तर तो मी घेतलेला आहे. तर आता आपल्याला फक्त हा फोटो पाहिजे. तर इथं आपल्याला कटआउटमध्ये जायचं. कटआउटमध्ये गेल्याच्यानंतर इथं असा पूर्ण हा फोटो, बाकीचं जे काही बॅकग्राऊंड आहे ते सगळं कट होतं, फक्त आपली रेसिपी दिसते. पुन्हा प्लसच्या साईनवरती टिक करायचं आहे. आता फक्त आपल्याला इथं आपलं जे काही रस्सा आहे तो दिसतोय. आता आपल्याला बॅकग्राऊंडला फोटो ठेवावा लागेल, तर त्यासाठी इथं बॅकग्राऊंड जे लिहिलेलं असतं तिथं जायचं आहे. बॅकग्राऊंडमध्ये गेल्याच्यानंतर इकडे भरपूर सारे ऑप्शन आहेत. आता फोटो जे तुम्हाला दिसत आहेत याच्यामधून तुम्ही कोणतंही घेऊ शकता किंवा तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता पी एन जी. तर मी इथं डाउनलोड करून ठेवलेलं आहे, तर त्याचा वापर करून दाखवते एकदा. तर इथं डाउनलोड करून घेतलेलं आहे. तर इथे हे फोटोज आहेत, हे बघा इथे असं दिसत आहे. किंवा तुम्ही इकडचं जे आहे ते सुद्धा घेतलं तरी पण चालेल. तुम्हाला मी इकडचंच घेऊन दाखवते. तर इथे भरपूर सारे कलर अवेलेबल आहेत, तर कोणतं व्यवस्थित दिसतंय ते पाहायचं किंवा तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. तर मी इथं हे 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 ठेवते ग्रीनवालं. आता इथं टिक करून घ्यायचं. आता इथं फक्त आपला रस्सा दिसतोय, बाकी काहीही दिसत नाही आहे, बघू शकता. तर आता इथं आपल्याला लिहायचं आहे, तर टेक्स्टमध्ये जायचं. तर सगळ्यात आधी इथं कॅनव्हासमध्ये आपण साईज सिलेक्ट करून घेऊ. सिक्स्टीन पॉईंट नाईन ही साईज घ्यायची. साईज सिलेक्ट केल्यावर मग प्लसच्या साईनवरती जाऊन हे टिक ओके करून घ्यायचं. आता आपण थोडंसं लिहायचं आहे, तर इथं लिहायचं आपल्याला चिकन रस्सा, चिकन करी किंवा रस्सा. तर मी करी लिहिते, चिकन करी रेसिपी असं लिहिते. ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्ही कलर कोणताही घेऊ शकता फॉन्टचा. तर इथं बघू शकता आता भरपूर कलर्स आहेत इकडे.
तर जो कोणता तुम्हाला आवडेल तो तुम्ही इथं घेऊ शकता. तर इथं मी लाल कलरच ठेवते, मला लाल कलर आवडला आहे. आणि थोडंसं मोठं करून घ्यायचं. चिकन करी रेसिपी असं लिहिलेलं आहे. आता आपण मराठीमध्ये सुद्धा लिहूया. मराठीमध्ये लिहिते चिकन रस्सा आणि भाकरी, भाकरी असं लिहिलेलं आहे, चिकन रस्सा आणि भाकरी. तर आता हे दोन्ही पण लाल अक्षरामध्ये झालेलं आहे. तर आपल्याला एकाचा कलर चेंज करायचा आहे, तर परत एकदा आपल्याला एडिट करायचं आहे आणि आपण दुसरा कलर घेऊ. तर दुसरा इथं पिवळा आहे, मग इथे मल्टी कलर आहेत, बरेचसे कलर आहेत. तर तुम्हाला जो कोणता आवडत असेल तर तुम्ही इथं घेऊ शकता. तर इथं मी आता कलर चेंज केलेला आहे, आता चिकन रस्सा आणि भाकरी. तर आता हे असं आपलं इथं thumbnail असं झालेलं आहे. आता इथे तुम्हाला जर का फोटो वगैरे तुम्हाला लावायचा असेल तुमचा, तर इथं काय करायचं आहे, पी आय पी लिहिलेलं आहे कटआउटच्या बाजूला, तर तिथं जायचं आणि तिथून तुम्ही कोणताही फोटो इथं लावू शकता. फक्त फोटो आपला बॅकग्राऊंड रिमूव्ह केलेला असावा, नाहीतर मग तुम्हाला पुन्हा रिमूव्ह करावं लागेल बॅकग्राऊंड, तसा फोटो तुम्हाला घ्यावा लागेल. आता बॅकग्राऊंड कसं रिमूव्ह करायचं ते जर तुम्हाला बघायचं असेल तर त्याचा पण आपण एक व्हिडिओ बनवूया. तर इथं बघू शकता आता हे असं आपलं thumbnail असं झालेलं आहे आपल्या चिकन रश्श्याचं. तर इथं इंग्लिशमध्ये लिहिलेलं आहे वरती नाव, खाली मराठीमध्ये लिहिलेलं आहे, इथं माझा फोटो लावलेला आहे मी. तर अशा पद्धतीने मी सिंपल आणि साध्या भाषेमध्ये तुम्हाला हे thumbnail कसं बनवायचं आहे ते मी सांगितलेलं आहे. आता याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडेफार चेंजेस करून थोडंसं वेगळं ॲट्रॅक्टिव्ह बनवू शकता, जेणेकरून थोडेसे व्ह्यूज बऱ्यापैकी तुम्हाला येतील. आता मला जसं जमतंय तसं मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आता बघा हे शेवटी आपल्याला एक्सपोर्ट करायचं आहे. तर आता आपण हे फायनली एक्सपोर्ट करूया. आणि तुम्हाला माझा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला आहे ते एकदा तुम्ही कमेंट करून मला जरूर कळवावा. तुम्हाला याच्यामध्ये अजून कोणते कोणते व्हिडिओ बघायचे आहेत ते सुद्धा तुम्ही नक्कीच मेसेज करून कमेंट करून नक्की मला सांगा, जेणेकरून मला ते बनवायला बरं पडेल. चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी अजून काय काय करावं लागतं याचंसुद्धा माहिती तुम्हाला पाहिजे असेल किंवा मी काय काय केलं होतं ते सुद्धा तुम्हाला ऐकायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा, जेणेकरून त्या टॉपिकवरती मी व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करत राहीन. आपल्या आठवड्यातून रेसिपीसुद्धा येत राहतील, डेली व्लॉग असतील आणि असे टिप्सवालेसुद्धा व्हिडिओ मी बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ माझा कसा वाटला ते एकदा कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ जर का आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. मागच्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रेम दिलं त्यासाठी तुमचे मनापासून आभार. असंच प्रेम आपल्या यासुद्धा व्हिडिओला द्याल अशी मी आशा करते आणि तुमची रजा घेते. धन्यवाद.